फायनली आहे ना, दिसतंय काय दिसतंय का? हो वा. आज आपण ना एक भाईला भेटायला जातोय, पण माझी इच्छा आहे की तुम्ही सर्वात अगोदर एक क्लिप बघा जी मी आता दाखवणार आहे तुम्हाला, पूर्णपैकी बघा आणि मग एक मीटअप होणार आहे. पहिले ही क्लिप बघा, नंतरला तुम्हाला जर समजलं की आपल्याला कोणाला भेटायला जायचं आहे तर मला कमेंटमध्ये सांगा, ठीक आहे?
आम्ही मगापासून मराठी बंद शोधतोय, आम्हाला कोण नाही.
हा ना वेळ.
स्ट्रीम करतो. हो,
स्ट्रीम करतो बाबा.
रोज खेळू भावा आपण, विषय नाही भावा, नंबर देऊन
अरे सोबत घेऊ ना मग भाऊ आपण. सोड नसेल तर आम्हाला घ्या, आम्ही दोघं पडलेलो आहोत, लुक्के आहेत आम्ही.
नंबर बोल भाई तुझा.
नाहीतर पूर्ण ब्लॉग बघा, ओके? तर चला जाऊया भेटायला, कारण की तो आता पार्ल्याला आला असेल, ठीक आहे? तर let's go. आणि मी आता मगाशी झोपेत उठलो आहे आणि असंच निघालो आहे गाईस, म्हणजे फक्त ब्रश ब्रश केलं आहे, बाकी काही विषय नाही. ओके, तोंड दुखतंय तिचा लगेच मला फोन आला ना, मी बोललो थांब आत्ता चालू, let's go, चला. ठीक आहे गाईस, तर आता तो फायनली आहे ना हार्बर लाईनच्या स्टेशनला आलेला आहे. आला काय माहीत नाही, इथे तो शाळेत इथेच असायला पाहिजे, कारण की त्यांनी मला व्हिडिओ काढला ना, शूट काढली ना, तिथे होता तो. आता बघूया कुठे आहे तो. ओके, माझा फेस पूर्ण उतरलेला दिसतोय यार. अजून थोडा लेट बोलला असतं तर काय झालं असतं काय नकलीच. आणि मला त्यांनी 3 कॉल केला, लिटरली 3 कॉल उतरताना. येड थोडा काय दिसेना, भेटायला पाहिजे त्याला कुठं. गाईस हा इतका नकले नाही शपथ. त्यांनी मला आहे ना आपला व्हॉट्सअपवरती त्यांनी मला इकडचा शॉट पाठवला की मी इथे बसलोय, आणि मला आता बोलतोय की मी भाई झेरॉक्स काढायला इथे मॅकडॉनल्डच्या इथे आलोय. काय बोलू आता, सोडा, काय नाही. फर्स्ट मीटअप आहे, शांतता एकदम मेंटेन. काय नाही गो. गाईस हा बघा, हा बघा, हा बघा, दिसतंय काय दिसतंय? काल्या ह्याच्यात, काल्या ह्याच्यात दिसतंय काय? बघा बघा, हा बघा बाई, हा बघा, हा बघा, हा बघा डुक्कर, हा बघा डुक्कर. हो भाई, भाई किंग किंग, कसं काय?
काय बोलते भाई? कसं काय?
ठीक आहे, ठीक.
A few minutes later.
ठीक आहे गाईस, तर आता आपण आहे ना असं कुणालचा काहीतरी काम होतं ते थोडं वेळसाठी हुडकलेलं आहे, आणि आता आपण आहे ना ह्याला कुणालला आपल्या घरी घेऊन जातोय, कारण की जेवायला. ओके, तर कुणाल काय खायचं बोल तुला, काय बोल?
माझी इच्छा तर चिकन मटन खायची, पण नानू बोलते की सोमवार आहे म्हणून आज तुझ्या पप्पाने ठेवलाय का चिकन, असं बोलतोय भेंडी.
सोमवार आहे.
आता एवढ्या 2 वर्षांनी भावा त्याला भेटतोय मी. आता गेममध्ये भेटलोय फर्स्ट टाइम, आता IRL मध्ये भेटलोय. तर भाईने काय तर दिला पाहिजे ना नॉनव्हेज खायला. बोलतोय नाही भाई तू ये डाल भात खा आणि घरी जा, आपण चल घरी. अरे ही कुठली मस्ती भेंडी, मित्र आलं एवढा लांबून नेरूलवरून आलाय अंधेरीला, आता दे ना काहीतरी खायला त्याला.
बघा गाईस, हा जर बुधवारी आला असता ना, आई शपथ सांगतो तुम्हाला, chicken mutton tandoori leg piece काय पण दिलं असतं.
अरे हे फक्त बोलण्याचं बोलण्याचं झालं फक्त.
काय पण दिलं असतं.
तो आला तर ज्यूस पण नाही वाजला भाई त्याला, ते पण मी एनर्जी ड्रिंक मी दिले त्याला.
गजब बेइज्जती है।
भाई आता पाहुणा आला, पाहुण्याला माणसं देतात ज्यूस, भाई मी आले मीच देतोय त्याला.
हे कुठला नाही आहे भाई.
काय नाही काय, आता ह्याला मी जेवायला देतोय ना माझ्याकडनं, ते मानून घ्यायचं. नंतर परत ये तू, बुधवारी ये, रविवारी ये, तुला चांगल्यापैकी देतो.
बुधवार रविवार भाई, बुधवार रविवार.
हा बुधवार
नानूचा बर्थडे पुढच्या महिन्यात नानूचा बर्थडे येतोय, तेव्हा नानूची बरोबर मारतो आम्ही येऊन.
हा तेव्हा तेव्हा मी नाही घरात.
तेव्हा घरात असणार असं भाई, तुला घरात शोधून काढू आम्ही, शोधू.
तेव्हा मी घरात
मी त्याला पण बोलवतो, पटल्याला पण बोलवतो. तर भाई नानूचा 16 तारखेला, 16 मे ना, 18 मे, 18 मे मारतो बरोबर घरी येऊन.
नाही नाही नाही, 18 मे. हा ठीक आहे ठीक आहे.
सो सुट्टी येते शुक्रवार आहे, गुड फ्रायडेची सुट्टी आहे तेव्हा मेला
हा हा हा
ये फंस गया सीएम।
येऊ आम्ही.
क्लिअर कर मारतो म्हणजे बड्डे बनवतो. हा गाईस, बड्डे बनवतो, चुकीचं समजू नका.
बर्थडे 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 चुकीचं चुकीचं नका सांगू. बीप बीप करू आम्ही, हे बीप करू.
हा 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 बी बी हा बी ठीक आहे. चला आता डायरेक्ट गाईस घरीच भेटू. माझा हात दुखेशी आलाय.
हा चला बाय गाईस.
चला हे बघा घरी आलेला आहे आणि आल्या आल्या माइनक्राफ्ट सुरू केलं आहे, कारण की गाईस हा एकच गेम आहे तो चालू शकतो. ठीक आहे. आणि कुणाला अजून काय?
मला एक बोलायचं की आलो नानूच्या घरी, काहीतरी वेगळं वाटलं भेंडी, बादशाह आहे भेंडी, सेटअप बिटअप म्हणजे हे आपण कधी बघितलं नव्हतं.
हा हा है ना है ना,
खरं बोलायला गेलो तर आम्ही खेळणारे म्हणजे आमचे सॉरी माऊस असायचे.
कधीच नाही. <laughs>
हे भाई ट्रिगर बिगर भाई बघून पहिला शॉक झालो.
हा
लायटिंग बिटिंग एक ते तीन पंखे वेगळे त्याचे, पर्सनल पंखे आहेत भाई.
<laughs> हा
आणि मग काय बोलू बाकी भाई, सेटअप बिटअप चष्मेश्वरी सेटअप एक नंबर बाबा.
है ना. हा
बस बाबा एवढंच बोलायचं मला. नानूनी खायला दिलं ना आज खायचं बरं झालं.
<laughs> हे बघ, खायला वेळी स्पेशल येत आहे, येत आहे, लय स्पेशल येत आहे, सरप्राईज आहे.
येतोय मागवायला ऑर्डर केलेलं आहे.
आता थोड्या मिनिटांनी जेवायला घेऊ. ठीक आहे. आणि आता किती वाजतात रे?
आता वाजताय 2, 1 वाजले, 1 वाजले, 1 वाजले.
वाजताय 2 वाजलेत गाईस, 2 वाज 1 वाजले, असं 1 वाजलाय. ठीक आहे, थोड्या मिनिटांनी 1:30पर्यंत जेवायला घेऊ. ओके, काय विषय नाही. चला, गरमी होते.
A few moments later.
उचलत नाही, उचलत नाही, जम्प कर, जम्प कर.
अरे बापरे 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 बापरे.
नाही, नाही, नाही.
जेवण जसं झालं, जेवण जसं झालं. <laughs>
जेवण भारी कर, जेवण भारी कर.
तर ठीक आहे गाईस, तर आता आपण इकडनं निघतोय आणि आता ह्याला सोडायला जातोय अंधेरीला, कारण की हिची बहीण आलेली, ह्याच्यासोबत थोडा कॉलेजचा विषय करायला, तर थोडा एक्झाम होती. तर आता आपण आता घरी म्हणजे आता अंधेरीला चाललो आहे ह्याला सोडायला आणि तिकडनं परत घरी येणार आहे. ओके, चला बघूया अजून काय काय झालं तर दाखवेल तुम्हाला. चला भेटू.
Few minutes later.
तर ठीक आहे गाईज, फायनली भाई आता आपण तिच्या बहिणीला आलेलो घ्यायला आणि आता ह्याला आपण अंधेरीला म्हणजे हे करणार आहे, सोडणार आहे आणि आपण तिकडनं घरी जाणार आहे. आपला फेस ब्लॅक येतोय, ठीक आहे, काय विषय नाही. तर आता आपण अंधेरीला सोडल्यानंतर आपण आपल्या घरी, तो तुझ्या घरी. तो खरं म्हणजे नवी मुंबईला जाणार आहे, तो लय लांबून आलेला आहे अंधेरीला ट्युशनसाठी, कशासाठी तरी आलेला कॉलेजसाठी.
भाऊ
तुला काय बोलायचं आहे काय? बोल.
बस ब्लॉग लवकर अपलोड कर आणि भेटू बाबा बर्थडेच्या दिवशी.
बस एवढंच. हां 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 भेटू भेटू पक्का पक्का, पुढच्या वर्षी, पुढच्या वर्षी.
बाय बाबा, नो बाय, पुढच्या वर्षी. बाय बाय बाय, चला गाईस बाय.
Bye bye.